नमस्कार. ही जी तुम्हाला टॅगलाईन दिसतीये ही महाराष्ट्राच्या राजकारणासाठी सध्याची परिस्थिती पाहता महाराष्ट्राच्या राजकारणासाठी एकदम शोभून दिसते. सध्याची परिस्थिती आहे तशी, म्हणजे जे आता तुम्हाला एकमेकांचे कट्टर विरोधक दिसत आहेत ते काही काळानंतर एकमेकांच्या ताटामध्ये जेवताना दिसत आहेत. राजकारण बाकी काय, आता जनता मात्र भोळी करते नेहमी सर्वांचा स्वीकार, त्यामुळे चालू द्या. तर यावेळेस आपल्याला एक नवीन बातमी मिळाली, ती म्हणजे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये शाब्दिक वार झाला. नक्कीच वार विकोपाला गेलेला नाहीये, मतभेद झाले, मनभेद झालेले नाही अजून, त्यामुळे शाब्दिकच वार झाले. तर झालं असं, काही दिवसापूर्वी जयंत पाटील यांनी देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेतली. अत्यंत सुंदर अशी ही मुलाखत झाली आणि त्या मुलाखतीमध्ये जयंत पाटील यांनी विविध प्रश्न विचारले. आता एकीकडे जयंत पाटील हे नाराज असल्याची बातमी समोर येत होती, जयंत पाटील हे शरद पवार यांची साथ सोडणार अशा विविध बातम्या माध्यमांमध्ये पसरत आहे आणि त्याच काळामध्ये त्याच वेळेमध्ये ही मुलाखत असो, तो भाग वेगळा आहे, तो विषय वेगळा आहे, ते भाजपमध्ये जातील का, ते महायुतीमध्ये जातील का, तो भाग वेगळा आहे. परंतु जयंत पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेतली होती आणि त्यामध्ये विविध प्रश्न विचारण्यात आले आणि त्या प्रश्नावरूनच देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये शाब्दिक वार झाला. तर जयंत पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना विचारले, माननीय शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब यांचे दोन दोन वाक्यात तुम्ही वर्णन कसे कराल? तर या प्रश्नावर देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिले आणि त्या उत्तरानंतरच त्यावर प्रतिउत्तर हे उद्धव ठाकरे यांनी दिले. तर देवेंद्र फडणवीस म्हणाले, काही भरोसा नाही या वाक्यामध्ये दोघांच्याही वागण्याची पद्धत आली, काही भरोसा नाही. आता या उत्तरानंतर उद्धव ठाकरे यांनी या प्रश्नाला, या उत्तराला प्रत्युत्तर दिलं. उद्धव ठाकरे म्हणाले, सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का असं विचारा त्यांना. ते जे गाणं होतं मला असं वाटतं त्या गायिकेचा सत्कार सुद्धा ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि वर्षावरती केला होता. सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का म्हणून तुम्ही हा दुसरा घरोबा केलाय का? तर अशा प्रकारे उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना प्रतिउत्तर दिले. तर राजकारणात महाराष्ट्राचा असो की देशाचा असो, राजकारणात उत्तर प्रतिउत्तर ह्या गोष्टी चालूच असतात, त्यावर जास्त वाद विकोपाला जात नाही शक्यतो. तर त्याचप्रमाणे ही घटना घडली. आता ही जी मुलाखत झाली, जयंत पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांची जी मुलाखत घेतली, तर यामध्ये भरपूर प्रश्न विचारण्यात आले होते त्यांना. तुम्ही नक्की तो व्हिडिओ बघा, भरपूर प्रश्न जयंत पाटील यांनी त्यांना विचारले. आवडता पोशाख कोणता, हुडी की जॅकेट? आवडते उपमुख्यमंत्री कोण, अजित पवार की एकनाथ शिंदे? तर असे विविध प्रश्न या मुलाखतीमध्ये विचारण्यात आलेले, त्यामुळे संपूर्ण मुलाखत एकदा नक्कीच बघा. अतिशय चांगली अशी मुलाखत झालेली ही.
आपल्याला माहीतच आहे, अशी भरपूर बातमी पसरली होती की देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे हे परत एकत्र येणार. एका ठिकाणी ते आपल्याला एकत्र दिसले सुद्धा होते, त्यामुळे भरपूर ही चर्चा रंगली होती. त्यानंतर आपण जर पाहिलं तर आदित्य ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस यांची तीनदा चारदा भेट सुद्धा घेतली. उद्धव ठाकरे यांनी स्वतः सुद्धा भेट घेतली होती. त्यानंतर भरपूर चर्चा रंगली की दोघे एकत्र येणार. आता त्यानंतर परत एकदा थोडंसं प्रश्न उत्तरे झालं, जास्त वाद विकोपाला नक्कीच गेलेला नाही हा, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या भरपूर चर्चा होतात की कोण एकत्र येणार. कधी चर्चा होती शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार, कधी चर्चा होती राज ठाकरे आणि भाजप एकत्र येणार, कधी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येणार, ही सुद्धा चर्चा होती. तर सध्या एकत्र येण्याची चर्चा भरपूर होती. तर राहिला विषय जयंत पाटील यांचा, तर नक्कीच जी चर्चा होती की जयंत पाटील शरद पवार यांची साथ सोडणार आहे, जयंत पाटील अजितदादा यांच्यासोबत जातील किंवा जयंत पाटील हे भाजपसोबत मिळतील. आताच जयंत पाटील यांनी अजित पवार यांची भेट घेतली, त्यामुळे अजून चर्चा रंगली. सध्याची परिस्थिती जर आपण आता बघितली तर नक्कीच जयंत पाटील हे शरद पवार यांची साथ सोडणार नाही. आता ही सुद्धा चर्चा रंगली होती की जयंत पाटील हे स्वतः पक्षामध्ये नाराज आहेत, जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यामध्ये मतभेद आहेत, ही सुद्धा चर्चा रंगली. परंतु सध्या संपूर्ण गोष्टी बघता जयंत पाटील सध्या शरद पवार यांची साथ सोडणार नाही, त्यामुळे तो विषय तर नक्कीच बंद झालेला आहे, थांबलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं भविष्यामध्ये, सध्या तर नाहीच परंतु भविष्यामध्ये उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस परत एकत्र येतील का? परत आपल्याला ते सोबत दिसतील का? कमेंट करून नक्की सांगा तुमचं मत. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.